महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत राष्ट्रवादी <सथो> राष्ट्रवादी कर्जत कलापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने होत असलेल्या आजच्या या जाहीर प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे नेते भरतभाई भगत खलापूर तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे या मतदारसंघाचे अध्यक्ष एच आर जी, जी पाटील साहेब जिल्ह्याचे पदाधिकारी शरदभाई कदम खलापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष भूषणजी पाटील ज्येष्ठ पत्रकार शेठ फोटे बंधूजी मलबारी माझे मित्र सुनीलजी गायकवाड उद्धव दत्ता देशमुख कर्जत तालुका महिलांच्या अध्यक्षा रंजनाताई धुळे कर्जत खलापूर मतदारसंघाच्या प्रमुख पदाधिकारी सुरेखताई खेडकर खोपूर शहराच्या अध्यक्षा आमच्या जाधवताई काठेताई उपस्थित पिझा बब्रूशेठ आदर्श आमचे हरपुडेताई अल्पसंख्याक तालुक्याचे अध्यक्ष सरप्रजबाई टिवाले शनिवाजबाई तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी मंगलशेठ अरुणदादा हरपुडे आदिवासी शहरचे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष अर्चनदादा रामदासदा पाटील कालापूर तालुक्याचे माजी सभापती लताताई पवार उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र आज खऱ्या अर्थाने जे सत्कार मूर्ते आहेत ज्यांच्या माध्यमातून आज खलापूर तालुक्यातील नारंगी ग्रामपंचायतीमधील मोठ्या संख्येने आपल्या पक्षामध्ये ज्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे ते आपले तुमचे आमचे सर्वांचे मित्र अमित जी देशमुख आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे नारंगी ग्रामपंचायती सर्व कार्यकर्ते महिला भगिनी आणि सर्वच उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी प्रत्येक रविवारी होत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवेशाप्रमाणे आज सुद्धा दीपा अमोशा असताना मी गटारे अमोश नाही बोलो अध्यक्ष दीपा अमोशा इतक्या मोठ्या संख्येने आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विविध ठिकाणावरून प्रवेश होत आहेत सकाळी अकराचा कार्यक्रम अमित जी होता आपण उशिरा झाला उशीर झाला आपल्याला पण नेरेल परिसरामध्ये असेल कर्जत तालुक्यामध्ये असेल तो जाहीर प्रवेश आपण या ठिकाणी करण्याचं काम केलं त्यानंतर मला वाटतं खोपोळी शहराचा जाहीर प्रवेश झाला त्यांचाही जाहीर प्रवेश करून घेतला आणि आपण आता सकाळपासून ज्यांची खऱ्या अर्थाने भाई आपण वाट बघत होतो तर आपल्या आता अध्यक्षांनी जाहीर केलेले प्रवक्ते आम्ही जी देशमुखांचा जाहीर प्रवेश होतोय झालाय त्यांच्या माध्यमातून त्यांच्या ग्रामपंचायतीमधील सर्वांचाच प्रवेश होणार आहे मी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शब्द देतो सुधाकर घरे कोणाचा अपमान करत नाही सुधाकर घाऱ्यांच्या आई वडिलांनी त्यांना चांगले संस्कार दिले मला माझ्या माता भगिनींचा सन्मान कसा केला पाहिजे माझ्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील जनतेचा सन्मान कसा केला पाहिजे तो खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व प्रमुखांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शिकवण दिलेले आहे आणि त्याच पद्धतीने मी अमित जे आपल्याला शब्द देतो या पक्षामध्ये दे आपला नेहमी मान सन्मान राखला जाईल आपल्याला खऱ्या अर्थाने ताकद देण्याचं काम केलं जाईल आपल्या सर्व आपल्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं जाईल आपण सर्व माझ्यावर विश्वास ठेवून पक्षावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना एकत्रित होऊन हा पक्ष पुढून पुढे घेऊन जायचं आहे आपण सर्वजण एकत्रित आलो तर भाईंनी सांगितल्याप्रमाणे या तालुक्याचा या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे आणि विकास करण्यासाठी मी पत्रकार बांधून बंधूंना सांगत असतो का कर्जत खलापूर मतदारसंघाचा विकास करत असताना आपल्या सर्वांना एकत्र घेऊन जात असताना आपल्याला ही येणारी विधानसभा लढवायची आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आपली सर्वांची ताकदीची गरज आहे आपल्या सगळ्यांची आशीर्वादाची गरज आहे आणि तो आशीर्वाद घेऊन आपण ही निवडणूक लढवणार आहे आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून ती जिंकणार सुद्धा आहे अशा प्रसंगी आपल्याला शब्द देतो कारण काम करत असताना ताईंचं मार्गदर्शन झालं भाईंचं मार्गदर्शन झालं तालुका अध्यक्षांचं मार्गदर्शन झालं आम्ही जे आपण मार्गदर्शन केलं माझ्या मित्र जे मार्गदर्शन केलं परंतु मार्गदर्शन करत असताना लोकमान्य ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे कोणी जर आपल्याला वीट मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तर आपण दादा आणि देणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने आपण सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून पार आपल्या सर्वांना संरक्षण दिलं जाईल आपल्या सर्वांना ताकद दिली जाईल तरी आपण सर्व जर तुमच्या तुमच्यासोबत तुम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व बंधू तुमच्या सोबत असतील आपण घाबरण्याची गरज नाही जे जे आपल्याला बघत असाल जे ट्रोलिंग करत असतात जे ट्रोल करत असतात ते थोड्या वेळाने आपल्याला फोन सुद्धा करण्याचं काम करतायत का आम्हाला इथे पगार देऊन ठेवलेत आम्हाला आमचे काम का, काम करायला लागतं आम्हाला दिलेली जबाबदारी पार पाडावी लागते कारण महिन्याचा आमचा प्रश्न आहे जर आम्ही तुमच्या बाबतीत काही चुकीचं बोललो नाही तर आम्हाला वेळेवर पगार मिळणार नाही ही पगार घेऊन काम करणारी मंडळी आहे या मंडळीकडे तुम्ही दुर्लक्ष करा तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही बाईंसारखे आणि आपल्या सर्व तालुक्यातील सर्व सारखे सर्व मंडळी आपल्या सोबत आहेत आपल्याला कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही मी आपल्याला ना वारंवार सांगत असतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेव्हा आपण संघटन करत असतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जेव्हा आपण मजबूत करत असतो आपण कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करत असतो प्रत्येक गावात जाऊन आपण कार्यकर्त्यांची संघटना वाढवत असतो कार्यकर्त्यांना वाढवत असतो कार्यकर्त्यांना घडवत असतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला कार्यकर्त्यांचं जाणं जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आपण बघितलं असेल तर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष साहेब एक नंबरचा पक्ष आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगेल तर अनेक ठिकाणी आपण बघत असेल आपण कधी जातीपातीचं राजकारण करत नाही आपण सर्व जातीला एकत्रित घेऊन सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं या ठिकाणी काम करतोय त्यामध्ये माझे आदिवासी बांधव असतील इतर कुठल्याही जातीचे बांधव असतील त्यांना सर्वांना कुठल्याही प्रकारचा अपमानित होणार नाही कुठल्याही प्रकारची त्यांना कुठलं अपशब्द कोणाकडून जाणार नाही अशा पद्धतीने ताकद देऊन त्यांना पुढच्या काळामध्ये काम देण्याचं काम करतोय आपण ही निवडणूक लढवण्यासाठी सर्वजण सक्षम महातच परंतु या विधानसभेच्या निवडणुकीसाठी बाईंनी सांगितलं दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे या दोन हजार चोवीसच्या निपूर्ण निवडणुकीमध्ये आपल्याला ही निवडणूक लढवत असताना ही निवडणुकीला सामोरे जात असताना खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये कुठलाही माणूस पगार माणूस नाही आम्ही आपल्या पक्षामध्ये पक्षावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आपल्या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आपल्या पक्षामध्ये सुधाकर घरेंजीवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे अशा पद्धतीचे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आहेत परंतु मी आपल्या सर्वांच्या साक्षीने मी आपल्याला शब्द देईल का आपला जेव्हा वाईट प्रसंग असेल तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे तुमच्या पद्धती तुमच्या बरोबर सक्षम, सक्षम पद्धतीने तुमच्या सोबत असेल तुम्हाला सब्ज सगळ्या पद्धतीची ताकद आपल्याला दिली जाईल मी कधीच कुठल्या कार्यकर्त्याला सांगणार नाही का आपण याच्याशी भांडण करा याचा पाय तोडा याचा हात तोडा याला मारा याला जोडा मी असं कधी करणार नाही माझ्या खऱ्या अर्थाने माझ्या मतदारसंघामधला प्रत्येक कार्यकर्ता चांगल्या पद्धतीने या मतदारसंघाबद्दल संघामध्ये चांगलं काम केलं पाहिजे त्याला खऱ्या अर्थाने सक्षम पद्धतीने या परि मतदारसंघामध्ये काम करत असताना त्याला ताकद देण्याचं काम आपण केलं पाहिजे खऱ्या अर्थाने आपण त्याची ताकद वाढवण्यासाठी त्याला सक्षम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वजण त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे अशा पद्धतीने आपण या मतदारसंघामध्ये काम करतोय आपण विरुद्ध ठिकाणी बघितलं असेल तर फक्त भांडण लावायचं काम चालू असतं मी अनेक ठिकाणी सांगत असतो खोट्या केसेस अनेक ठिकाणी होतात खोट्या केसेस अनेक ठिका अनेकांच्या काही केल्या जातात मी मतदारसंघामध्ये सर्वांना या ठिकाणी सांगण्याचं काम करतो आहे का या मतदारसंघामध्ये जास्त दिवस राहिले नाही आपण सर्वजण एकदम चांगल्या पद्धतीच्या चांगल्या विचाराची लोक आहात पुढच्या काळामध्ये येणार आहेत जी ऑक्टोबरनंतरची जी विधानसभेची निवडणुकीनंतर कर्जत तालुक्यामध्ये ही हुकुमशाही संपणार आहे या हुकुमशाहीला खऱ्या अर्थाने आला घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करणार आहे आणि जी जी आपल्या विचाराची घटक पक्ष असतील त्या घटक पक्षाला पक्षा सोबत घेऊन खऱ्या अर्थाने जे आता हुकुमशाही चालले ती हुकुमशाही संतोष भाऊ आपण कुठेतरी थांबवणार आहोत या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय आपण बघत असाल खलापूर तालुक्यामधल्या आज ज्या बहुसंख्य लोक आहेत खलापूर तालुक्यामध्ये मोठी इंडस्ट्रीज आहे खलापूर तालुक्यामध्ये मोठी एमआरडीसी आलेला आहे त्या था एमआरडीसी थांबवण्याचं काम कुणी केलंय हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आपल्याला आपण बघितलं असेल भूषण सरकार माझा एक कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता का दोन दोन वेळा उपोषणाला भेटला होता तर शेतकऱ्यांची जमीन कुणी गिळले ही सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे आणि हे पत्रकार बांधवांना सुद्धा चांगल्या पद्धतीने माहिती आहे पुढच्या काळामध्ये त्याला सुद्धा आपण वाचस सोडण्याचं काम करणार आहोत आपण सर्वजण बघत असाल त्या मतदारसंघामध्ये भूषणनी सांगितलं अध्यक्षांनी सांगितलं प्रत्येक ठिकाणी लोकप्रतिनिधीचा ठेका आहे स्थानिकांना रोजगार दिला जात नाही स्थानिकांच्यावर अन्याय केला जातो स्थानिक ग्रामस्थांना वारंवार उपोषण करावं हो लागतं पुढच्या काळामध्ये स्थानिकांना कशा पद्धतीने रोजगार मिळला पाहिजे यासाठी आपण खऱ्या अर्थाने काम करणार आहोत हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आम्ही तुम्हाला कायम सांगत असतो आमच्या नारंगीवाडीचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे तोही पुढच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने स्वैच्छा पुनर्वसन कसं होईल त्याची सुद्धा आपण खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत तुमच्या गावात गेल्यावर आम्हाला समजलं तुमच्या वाडीमध्ये पाण्याचा मोठी भीषण त्यांचाही आहे तिथे सुद्धा आपण ती पाण्याची व्यवस्था पुढच्या काळामध्ये कशी होईल ती सुद्धा आम्ही आपण पुढच्या काळामध्ये करणं गरजेचं कर आहे आपण सर्वजण दाता असतील अमित असेल या ग्रामपंचायतीमध्ये सर्व प्रमुख लोकं असतील यांना सर्वांना एकत्रित घेऊन आपल्या ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी खऱ्या अर्थाने आपण प्रयत्न करणार आहोत आपण फक्त राजकारणाची वेळी राजकारण करू मी आपल्याला सांगणार आहे का आपण राजकारण करत असताना ऐंशी टक्के समाजकारण केलं करणं गरजेचं आहे <था> वीस टक्के राजकारण करत असताना सर्वांना सोबत घेऊन राजकारण केलं पाहिजे तिथे मध्ये कुठल्या समाजावर अन्याय होणार नाही कुठल्या गरीब माणसावर अन्याय होणार नाही कुठल्या माझ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होणार नाही कुठल्या माझ्या युवावर अन्याय होणार नाही यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे काम करत असताना फक्त टीका केली लोकांना धमकवण्याचं काम केलं म्हणजे निवडणूक जिंकता येत नाही मागच्या पाच वर्षात जे झालं ते झालं असेल परंतु हे पाच वर्ष आपल्या सर्वांची अस्तित्व अस्तित्वाची लढाई आहे ही सर्वांनी आपण येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये ही लढाई आपल्याला जिंकायची आहे लढायची आहे आणि ती आपल्या कर्जात खडापूरच्या सर्वांगीण विकासासाठी जिंकायची आहे यासाठी आपण सर्वजण ला कामाला लागणं गरजेचं आहे <laughs> आपण सर्वजण काम करत असताना राष्ट्रवादी विचाराची मंडळी परंतु आपण आपली संघटना मजबूत करणं गरजेचं आहे आम्ही आपण छत्तीसशी मध्ये काम करत असताना आपल्याला सर्वांना एक विचार करणं गरजेचं आहे भूषण असेल सर्व मंडळी असेल आपण सर्वांनी मध्ये फिरत असताना या गाव बैठकीमध्ये आपण उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला प्रत्येक बैठकीमध्ये मिळाला परंतु आपण अजून सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करून आपला विचार जो कोण स्वीकारणार असेल सुद्धा आपल्याला या काँग्रेस आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करणं गरजेचं कर आहे कर कारण आपल्याला ही निवडणूक जिंकण्यासाठी आपल्याला सर्वांना घेऊन आपल्याला ही निवडणूक जिंकण्या लढायची आहे बाईंनी सांगितलं तर मला काही जण फोन करत असतात आता आमची कामं अडकल्यात बरेच आमचे ठेके घेतलेत कोणाच्या भाज्याच्या नावावर ठेका आहे कोणाच्या नावावर ठेका आहे त्यांची बिलं मिळालेली नाही बिलं मुद्दाम अडकून ठेवण्याचं काम केलंय पण पुढच्या काळामध्ये जी निवडणूक असेल त्या निवडणुकीमध्ये आम्ही नक्कीच सुद्धा भाऊंचं काम करू असं बाईंनी सुद्धा सांगितलं असेच फोन बाई आम्हाला सुद्धा घेत असतात परंतु आपण आता नाव घेणं गरजेचं नाही वेळ आल्यावर आपल्याला आपल्याबरोबर जी लोकं आहेत ती लोकं खऱ्या अर्थाने काम करण्याचं काम करतील मी तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी अनेक शेतकरी असतील अनेक जणांची माझ्या जी तालुक्यामधली जी आपल्या पाणी टंचाई असेल म्हणजे युवकांचा रोजगारचा विषय असेल हे सर्व आपण जे अन्न वस्त्र ठेवायला जे मूलभूत गरजा आहेत हे आम्ही होत राहील परंतु आपल्या कर्जात खलापूर खलापूरमध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला पुढच्या काळामध्ये जर हा मतदारसंघ सक्षम पद्धतीने जर आपल्याला जिंकायचा असेल सक्षम पद्धतीने जर अनेक वर्ष आपल्याकडे ठेवायचं असेल तर आपल्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने रोजगार आणणं गरजेचं आहे आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने चांगली शिक्षण संस्था आणणं गरजेचं आहे आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याकडे शैक्षणिक सुविधा आणणं गरजेचं आहे आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने आरोग्याची व्यवस्था आणणं गरजेचं आहे पुढच्या काळामध्ये एक सुसज्ज हॉस्पिटलची आवश्यकता आहे ती आवश्यकता आणणं गरजेचं आहे आपण बघत असाल आपल्याला आपल्या मतदारसंघाची खरी जर व्याप्ती बघितली असेल तर सुरंगाताई खऱ्या अर्थाने पुणा असेल मुंबई असेल यांना जोडण्याचं काम जर कुणी केलं असेल तर कर्जत खलापूर मतदारसंघाने केलेलं आहे आपण बघितलं असेल आपल्या तालुक्यामध्ये बघितलं असेल खलापूर तालुक्यामध्ये तीनशे एकसष्ट लिस्टेड कंपनी आहेत त्या कंपनीवर आपण बघितलं असेल तर आपल्या तालुक्यामध्ये किती रोजगार किती लोकांना रोजगार आहे त्याचे कुणा जे ठेके आहेत संतोष भाऊ कायम सांगत असतात का भाऊ आमच्या तालुक्यामध्ये अनेक कंपन्या आहेत अनेक लोकप्रतिनिधी ठेके घेतलेत परंतु तुम्ही ते काम करू नका मी संतोष भाऊला कायम सांगत असतो मी ठेके घेणार नाही आहे रा तर ज्यांनी ठेके घेतले ते ठेके तुम्हाला पुन्हा घेऊन देणारा माणूस आहे आणि पुढच्या काळामध्ये ते पुन्हा पुन्हा आम्ही करत राहील ही जर आपल्याला अशीच आम्ही शब्द या प्रसंगी आपल्याला देतो आपण सर्वजण काम करत असताना आपण सर्वजण राष्ट्रवादीचा विचार काम घेऊन पुढे जात असताना आपल्या गाव भेटी घेत असताना आपण अनेक तालुक्यात कर्जत मध्ये फिरलो मध्ये गेलो कर्जत मध्ये आपण दोनशेहून अधिक बैठका घेतल्या खलापूरमध्ये मला वाटतं बस्तीस बत्तीस बत्तीस बैठका झाल्या खोपडी शहर बाकी आहे खलापूरमध्ये एक बैठक बाकी आहे ती सुद्धा आपण अगदी दोन चार दिवसामध्ये संपवणार आहेत त्यानंतर आपल्या पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका आपण पुन्हा एकदा पत्रकार बांधून मांडून आपली भूमिका मांडून आपल्याला या निवडणुकीला खऱ्या अर्थाने तयारी करायची तयारी आपण तयारी आपण खऱ्या अर्थाने रोजच करतोय पण आता निवडणूक जवळ येत चालले रोज एक एक दिवस जवळ येते त्याच पद्धतीने आमची संघटना तुम्हाने काम करते माझे कार्यकर्ते चांगले काम करतात माझे पदाधिकारी चांगले काम करतात परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांना सांगतो आपण सर्वजण ही निवडणूक लढवायच्यासाठी तयारीला लागलेले आहेत तुम्हाला कोणाला घाबरण्याची गरज नाही तुम्हाला जिथं जिथं कुठल्याही गोष्टीची आवश्यकता लागेल तिथे सुधाकर घाले तुमच्या बरोबर बड़ सक्षमपणे तुमच्या सोबत असेल असा मी या प्रसंगी आपल्याला शब्द देतो आपण सर्वजण राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे विचार आपण प्रत्येक आपल्या पक्षाची आपली भूमिका असेल आपण प्रत्येक शेवटच्या माणसाला सांगण्याचं या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे आणि येणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपण सर्वांना कधीच फलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला जिंकायचे आहे एवढाच मी आपण या प्रसंगी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय राष्ट्रवादी झाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी